हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. अजूनही थंडी वाजू राहिली, एवढी थंडी वाढली आता. वातावरणही कसं आहे काय माहीत, थंडी लागू राहिली आणि वातावरणही ढगाळ आहे. आज तर सगळा पसारा पडला घरादारात. रात्री आंघोळ केली, त्याचे कपडे नाही धुतले, भांडे कुंडे सारे तसेच पडेल. हे रात्रीचे कपडे आणून ठेवतो आता बाहेर आणि ठेवतो भिजून. भांडे राहिले रात्रीचे, चहाचे घासाचे, सगळंच राहिलं. आणि सगळ्या घरादारात पडला पसारा. आणि मला असं वाटू राहिलं की मस्त कवड्या उन्हात उभं राहा आणि उठावच नाही उन्हातून. उन्हात बसा वाटू राहिलं, सगळे अंगाले थंडीचे काटे येऊ राहिले. आणि आमचा बकरा करू राहिला मस्त आराम. आणि कालचे कपडे नाही नेले म्या घरात, काल दोरीवर होते, दोरीवरच राहिले. आणि रात्री दड पडते ना हिवाळ्याचा, तर दडानं आणखी वले झाले. आणखी टाईम आहे त्याले घरात न्यायले, म्हणजे जरासं ऊन तपलं की मग सोकतात ते. तसे पाण्यातून काढले ते कपडे तरी सोकतात, पण दडानं वले व्हाईल कपडे लवकर नाही सोकत, म्हणजे लवकर नाही वायत. सोकत म्हणजे लवकर नाहीत वायत. या मग चहा घ्यायले, चहा ठेवला मस्त. आणि आता भाजीपाला म्हणजे मेथीची भाजी आहे, संभार आहे आणि पालक आहे आणि भाजीत उरले फक्त आलू, वांगे. वांगे फक्त एकच आहे आणि आता ते एकच वांग करतो मी, कारण दोन दोन वांगे करून तर सगळा फेकफाक करायला लागले. आणि आता शेवटचं उरलं एक वांग, ते एक वांग करतो मस्त मी मेथी, टमाटर, कांदा टाकून. आणि कालची उरली एक पोळी, ते एक पोळी आता मी मस्त याचे गोड करतो कुटके, साखर आणि पाणी टाकून शिजवतो मस्त, हे कडक झाले. आणि एकच पोळी उरली आणि एवढ्यासाठी चिवड्याचा कुटाणा करायला पुरत नाही, त्यासाठी मस्त करतो आज गुळाचे कुटके, नाही काय म्हणतात त्याले, साखरीतले कुटके. कुटके असे मोडून घ्यायचे पोळीचे आणि याच्यात टाकायचं पाणी. मस्त बारीक बारीक, जास्त बारीकही नाही, जास्त मोठेही नाही. आज खायचा मस्त गोड काला. चहा शिजू राहिला इकडे. याच्यात टाकायचं पाणी, पाणी टाकून याच्यात टाकायची साखर. एक नंबर लागतात.
ह्याच्यात टाकायची साखर आणि मस्त शिजवायचे हे. आणि तुम्हाला काय वाटतं, याच्यात तेल टाकाव का तूप टाकाव का डालडा टाकाव, ते बी टाकू शकता तुम्ही. ते टाकल्यावर तर लय भारी चव येते याले. हे पहा, असं केलं मी. हे पहा, असे केले कुटके. आता हे ठेवायचे शिजवायले गॅसवर. तर काल इतकी वावरात तब्येत खराब झाली होती की लय काहीच नाही सुचलं, सगळा गराडा पडला. कालचे कपडे म्या घरात नाही नेले, तर तेही सगळे दडानं वले झाले. कालचे कपडे, आताचे कपडे. आता काही मी आंघोळ करत नाही, करीन मस्त ऊन तपल्यावर दुपारच्या पायरी. पण पहिले पोटाले लागणार आहे, तर पोटाले <laughs> काय लागते ते करून घेतो आता मी. वांग एकच उरला आणि एकाच वांग्याची भाजी करतो आता मी. सांडसही नाही, ती ना काहीच नाही. आणि तब्येत बरोबर नसल्याच्यानं म्या रात्री भांडेही नाही घासले चहाचे ना काहीच नाही. आता सगळे नवीन भांडे काढायला लागू राहिले. रात्रीचे भांडे आणि आताचे भांडे, दिवसभर हाच पसारा पुरते वाटते मले. आणि मी घरीच आहो आज, तब्येत बरोबर नाही म्हणून. पण जे पोटाला लागतात ते कामं करावंच लागतात. तर पहिले पिऊन घेतो मी चहा आणि मग नंतर टाकतो भाजी. भाजी टाकतो म्हणून राहिली मी, पण एकच वांग्याची भाजी कशी होणार आहे आता? त्याच्यासाठी केलं मस्त गोड कुटके, ते शिजू राहिले. पण याच्यात नाही टाकलं मी तेल ना डालडा. आता टाकणार आहो मी त्याच्यात तूप, मस्त गावरान गाईचं मस्त तूप. हे तूपही टाकून द्यायचं याच्यात. तशी बिमार असल्यावर भाकर खा नाही वाटत, आणि हे असं काही केलं गोडधोड जरासं की तोंडाले जराशी चव येते. ते तूपही शिजू द्यायचं मस्त त्याच्यात. दाखवतोच मी तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू करा. पण पहिले पिऊन घेतो आता चहा. कमी गॅसवर ठेवतो कुटकी. या मग चहा प्यायले सकाळचा. असं तर वाटू राहिलं मस्त उन्हात बसा, पण उन्हात बसा तर मग स्वयंपाक कोण करावा, लय उशीर होते. आणि टायमावर खात पीत नाही म्हणून हे असे चक्र येतात आणि डोकं दुखते. म्हणून आजपासून मी शपथ घेतली की टायमावर खाणे, टायमावर पिणे चहा. <laughs> पिणे म्हणजे चहा आणि पाणी, नाही तर तुम्ही भलतंच पेणं समजता.
चला, झाली आपली मस्त वांगे करायची तयारी. आज वांग, एक वांग पायाच्यात दिसूनही नाही राहिलं. आणि मस्त बारीक कापलं वांग आणि घेतो आता मस्त वांग्याची भाजी करून. वांग पसारा. आणि रात्री गेली होती दवाखान्यात. दवाखान्यात गेली, एक इंजेक्शन घेतलं आणि डॉक्टरांना बद बद गोळ्या दिल्या आणि ते गोळ्या घ्यायला लागत आता सकाळ, दुपार, संध्याकाळ. आणि तशा मला गोळ्या काही घ्या नाही वाटत, मी काही दुपारी घेत नाही, एक टाइम घेतो फक्त सकाळी. आणि एक वांग काही मला बरोबर दिसून नाही राहिलं, त्याच्या सोबतीले टाकतो आता एक आलू. नाही निदान भाजीला चव तर आली पाहिजे, त्यासाठी घेतला आता छोटासा, त्यासाठी घेतला मग एक लहान मस्त आलू. आज भाजी होणार आहे आलू न वांग्याची. बस झालं, जेवढे कोंब होते तेवढे काढून टाकले. याच्यात चिरू आता मस्त आलू दोन. आता वाटू राहिली की भाजी भाजी आहे म्हणून, नाही तर ही खेड भांड्यातलीच भाजी दिसत जाय. आता एक आलू टाकला तर बरं वाटू राहिलं जरासं. हे चालू आहे जीवनाचे खेळ भांडे खेळणं. हे शिजू देतो आता मस्त. याच्यावर ठेवतो झाकण आणि घेतो पोळ्या करून. आज सगळे घरचेच काम करायचे हात आणि ते मालेच काम करायचे आहेत फक्त मध्ये. चला, झाला स्वयंपाक. आणि आज टाकल्या मस्त चुलीत शेकून जाड्या पोळ्या. हे पहा किती मस्त दिसू राहिल्या आणि भाजल्या एकदम मनासारख्या लाल जरद. आणि ते जसजशा हिवाळ्यात बाशी होतात तसतशा गोड लागतात जाड्या पोळ्या. त्यासाठी आज टाकल्या जाड्याच पोळ्या. आणि झाली आलू वांग्याची भाजी. आणि आलू वांग्याची भाजी ही अशी झाली मस्त. अजून कढई गरमच आहे, काढून ठेवतो, नेतो सगळा पसारा बाहेर. आवरले सगळे घरातले कामं. आता आती किती वाकड बसलं, उन्हातही बसायची इच्छा पूर्ण होते आणि पाण्यातही बसायची इच्छा पूर्ण. आणि पडला सगळा भांड्याचा गराडा, पडला सगळा भांड्याचा गराडा. आता हे बसल्या बसल्या आरामशीर घासून घेतो.
कपडे राहिले अजून धुयाचे. बाईनं कपड्यात दिलं डबडब पाणी टाकून. कामानं धंद्याचं. नाही तेव्हा पाणी भरून नाही ठेवत आणि नाही तेव्हा देते डबडब पाणी भरून. संध्याकाळी भांडे नाही घासले की हे एवढे भांडे पडतात. एकटीच्याच जेवणाचे एवढे भांडे आहेत, अजून जेवण राहिलंच. आणि आज घरी आतो, बुटही धुवून घेतो. बूट पा कसा झाला. सगळे बसल्या बसल्या कामं करतो एकदम. तब्येतही बरोबर असली, झोपलं तरी आणखी तब्येत खराब होते. औषध घ्या का गोळ्या घ्या मग. त्यासाठी आजच करून घेतो बसल्या बसल्या कामं सगळे, बुटं धुवून, कपडे धुवून. कपडे तर रोजच धुतो, पण आज जरा जास्त कपडे पडले धुयाचे. चला, उरकले सगळे कामं. घरी राहा का दारी राहा, जेवढे कामं करायचे तेवढे करावंच लागतात. आणि आता पाईप टाकू राहिली मी बाहेर. बुट्ट गिट्ट धुवून ओके झाले एकदम. आंघोळही केली. हे असा पाईप याच्यातून टाकला की जाते बाहेर. बाहेर कोण ना कोणी सापडतेच पाईप पकडायला. आवाज येऊ राहिला लोकांचा, पण काय जण आता पाईप दिसतं बरोबर लोक येतात का काय घरी. टाकला सगळा पाईप. अक्कात आहे जीवाच्या भोवती. आता घेऊन जावं लागते टप. लंगडू महाराजला पाणी पाजा लागते. बरोबर टायमावरच झाले सगळे कामं. आणि आता हे पिलं सगळे मुकाट आहे. कोणी कुकडे हिंडू राहिलं आणि कोणी कुकडे हिंडू राहिलं. आणि गेट उघडला की बरोबर गेटचं पाय हे उड्या मारणं. गेट उघडला की बरोबर गेटच्या जवळ येतात. या मग जेवण करायले. बेला मोठं मायले हातीपदरी धरून पाजले बैल. पाईप धरायला आला, तिचा हात मोडका आहे बिचारीचा. आज जेवण करायला आहे. मस्त आलू वांग्याची भाजी आणि मस्त पोळ्या शिजवल्या, साखर गोड काला केला मस्त. आणि जेवण करून घ्यावं लागतात गोळ्या. चला मग मी जेवण करून घेतो आणि घेतो गोळ्या आणि करतो थोडासा आराम. उद्याचं काय आहे काय माहीत, आज तर ठेवलं घरी, पण उद्या जर वावरात जायचं पडलं तर मग आराम तर पाहिजे जीवाला जरासा.